शरदचंद्र पवार शिक्षण संकुलातील गणपतीचे विसर्जन मोठ्या थाटामध्ये करण्यात आले.
शरदचंद्र पवार शिक्षण संकुलातील गणपती बाप्पाचे विसर्जन मोठ्या उत्साहात करण्यात आले. याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक तानाजी माने, पोलीस विभागातील विशाल पाटील यांच्या शुभ हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. याप्रसंगी शरदचंद्र प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता निकम, जनता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सीताबाई गायकवाड आदी उपस्थित होते. या गणपतीच्या विसर्जनाप्रसंगी इयत्ता आठवी ते बारावीच्या दीडशे विद्यार्थ्यांनी लेझिम पथकात सहभागी होऊन बहारदार असे लेझिमचे प्रदर्शन केले. तसेच इयत्ता पाचवी ते सातवीतील पन्नास विद्यार्थ्यांनी टिपरीमध्ये सहभाग घेतला. पन्नास विद्यार्थी टाळ मृदुंगाच्या गजरात सहभागी झाले होते. सदर मिरवणुकीची सुरुवात प्रतीकनगर, अभिमान श्रीनगर, अवंतीनगर व निराळे वस्ती येथे संपन्न झाली. मिरवणुकीच्या वेळेस लेझिम टिपरी खेळताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत होता. मिरवणूक संपन्न झाल्यानंतर प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना महाप्रसाद देण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख अविनाश आलदर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक अमर जाधव तर आभार प्रदर्शन श्रीराम बरगंडे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.